viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे वांग बटाटा सुकी भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवून घेतले, त्यात आपण 2 पळी तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की त्यातच एक बारीक चिरलेला कांदा आहे तो सुद्धा टाकूया. कांदा व्यवस्थित असा सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. कांदा 10 मिनटं छानपैकी परतून घेऊया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. 1 चमचा लाल तिखट, चमचा धना पावडर, चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद. ते असं परतून घेऊया. त्यात चवीनुसार मीठ टाकूया. तर मसाला छान भाजून झाला आहे. त्यातच वांग आणि बटाटा आहे त्याचे मोठे मोठे उभे काप करून घेतलेले आहेत, ते सुद्धा टाकूया आपण धुवून. आता व्यवस्थित असं मसाल्यात वांग आणि बटाटा परतून घेऊया. 2 मिनटं झाकण ठेवून घेऊया. तर 2 मिनटं झालेत, चांगली वाफ लागली त्याला. परत एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. परत एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यातच जरासं थेंबभर पाणी ओतूया. आता 5 ते 10 मिनटं झाकण ठेवून घेऊया. 5 ते 10 मिनटं झाल्यात, आपण बघूया भाजी शिजली का. तर अजून बटाटा जरासा कच्चा आहे, तर अजून 5 मिनटं झाकण ठेवून घेऊया. तर 5 मिनटं झाल्यात, परत एकदा बघूया शिजली का भाजी. लई वेळ लागत नाही, पटकन शिजली जाते वांग बटाटा. तर वांगसुद्धा शिजलं आहे आणि बटाटा बी शिजला आहे. त्यातच आपण 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकूया. आणि व्यवस्थित असं परत एकदा परतून घेऊया. आणि 5 मिनटं ठेवून घेऊया. तर रेडी झाली आपली वांगे बटाट्याची सुकी भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.